सोलापूर महानगरपालिका निवडणुकीत भारतीय जनता पार्टीने पंच्याऐंशीपेक्षा अधिक जागांवर विजय मिळवत अभूतपूर्व यश संपादन केले आहे. या दणदणीत विजयानंतर सोलापुरात जल्लोषाचे वातावरण पाहायला मिळाले. भाजप पक्ष कार्यालयासमोर पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी फायरिंग स्टाईल करत अनोख्या पद्धतीने विजय साजरा केला. या विजयोत्सवात आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार देवेंद्र कोठे यांनीही उत्स्फूर्त सहभाग घेत दंड थोपटत आनंद व्यक्त केला. कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी करत संपूर्ण परिसर जल्लोषाने दुमदुमून टाकला. यावेळी प्रतिक्रिया देताना पालकमंत्री जयकुमार गोरे म्हणाले की,
सेवा असेल, दुहेरी पाईपलाईन असेल, I T park असेल, हे सगळं सगळं पूर्ण करण्याची क्षमता भारतीय जनता पक्षामध्ये आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या मध्ये आहे. हे शहरानं शहरानं ओळख आणि शहर त्यांच्या पाठीशी उभं राहिलं, म्हणून मी पुन्हा एकदा देवेंद्रजींचं कौतुक करत असताना शहरातल्या जनतेचे आभार मानतो. त्यासोबत आमच्या शहरच्या अध्यक्षा रोहिणीताई तडवळकर असतील, त्यासोबत आमचे शहरमध्येचे आमदार देवेंद्र कोठे जे असतील, आमचे उत्तरचे आमदार असतील सन्माननीय विजयराव मालक असतील किंवा खास करून अक्कलकोटचे आमदार आमचे सचिन दादा असतील, सगळे आणि या शहरामध्ये भारतीय जनता पक्ष.
पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब यांच्या माध्यमातून पूर्ण होत. विमानसेवा असेल, पाणी पुरवठ्याचं टेंडर असेल, शंभर ई बसेस असतील, ह्या सगळ्या कामांना जी अपेक्षा पूर्ती सोलापूरकरांची होतीये पूर्ण, त्या अनुषंगाने या भारतीय जनता पार्टीला मोठा ऐतिहासिक कौल दिलेला आहे. पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब व शहराच्या अध्यक्षा रोहिणीताई तडवळकर यांनी आधीच जाहीर केलं होतं की mission seventy five Bharatiya Janata party राहील. मला वाटतं आतापर्यंत हाती आलेल्या निकालात अठ्ठ्याहत्तरचा टप्पा पूर्ण झालेला आहे. आणखीनही काही जा जागा सायंकाळपर्यंत वाढतील अशी खात्री आहे. या विजयासाठी मी भारतीय जनता पार्टीचे सर्व पक्ष पदाधिकारी, सर्वसामान्य कार्यकर्ता, विशेषतः सोलापूर शहरात असलेल्या भारतीय जनता पार्टी विचाराच्या मतदारांचं मनापासून अभिनंदन करतो. हे.